जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी हडपसर,काळेपडळ येथे भारतीय संविधान दिनानिमित्त संविधानाची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होता. सर्व जाती धर्माचे गुरूंनी हातात भारतीय संविधान घेऊन सर्व मानवजातीचे भारतीय संविधान आहे याची प्रचिती करून दिली. संविधान आम्हा भारतीयांचा श्वास आहे, संविधान दिन चिरायू हो, अशा घोषणांनी परिसर घुमून निघाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गौतम वंजे होते.
लोक सहभागी झालेले आहेत. मोठ्या.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हां, या, हां, झालं की या या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. सन्माननीय धर्मगुरूंनी विचार मंचावर स्थानापन्न व्हायचं. त्याचबरोबर आदरणीय अशोक कांबळे सर व आदरणीय भीमराव कांबळे
डॉक्टर साहेब जय भीम. अरे बाप सर, जय भीम.
आदरणीय भीमराव कांबळे सर व आदरणीय अशोक कांबळे सर यांनी स्वर्गीय खासदार विठ्ठल सुपे पाटील यांच्या पुतळ्याला हार अर्पण करावा अशी मी त्यांना विनंती करते. कारण मुलं दुपारपासून आलेले आहेत, मला वाटतं सकाळपासून ते शाळेत देखील आहेत आणि त्यानंतर ते रॅलीमध्ये देखील सहभागी झालेले आहेत. तर ज्या शाळा सहभागी झालेल्या आहेत ते म्हणजे ज्ञान प्रबोधिनी शाळा. ज्ञान प्रबोधिनी शाळेचे आदरणीय वाघ सर यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत आदरणीय वामनजी सरांनी करावं. धन्यवाद की त्यांनी मुलांना रॅलीमध्ये सहभागी करून घेतलेला आहे आणि ते स्वतः सुद्धा आलेले आहेत.
घ्या कसं तरी घ्या जास्त.
पुढे करायचंय.
हात जोडा.
अ, अ, सगळ्यांनी हात जोडा प्लीज, हात जोडा, हात जोडायचा आपल्याला आणि उद्देशिकाचं वाचन करायचं आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय संविधान.
टाळ्यांच्या गजरात सरांचा सत्कार करायचा आहे, कारण ही धावपळ आपण सगळेच बघत आहोत.
माननीय हनुमंत नाना क्षीरसागर सुप्रसिद्ध साहित्यिक त्यांच्या आवाज समितीचा बुलंद आवाज अंक दुसरा. स्वर्गीय सुसंस्कृत विहार आनंदनगर रामटेकडी संविधान सभेच्या सर्व सदस्यांनी आनंद साजरा केलेला आहे. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाचा हा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. भारतातील विविध धर्म आणि जातीच्या एकशे चाळीस लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रीकरण ही राज्यघटना आहे आणि श्रद्धा उपासनेचे स्वातंत्र्य हा संविधानाचा मूलमंत्र आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्यावेळेला आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे कोणत्याही संविधान नव्हते आणि संविधानाशिवाय कोणताही देश चालू शकत नाही किंवा चालवता येत नाही, म्हणून संविधान सभेची स्थापना झाली. त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वल्लभभाई पटेल, श्यामा प्रसाद मुखर्जी, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे नेते या बैठकीमध्ये होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. कारण भारत सरकारने संविधान दिवस साजरा करण्याचा जो निर्णय घेतला आहे ते दोन हजार पंधरा हे वर्ष यासाठी विशेष ठरलेलं आहे. त्या वर्षी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी करण्यात आली. तेव्हा भारत सरकारने एकशे पंचवीस साजरी वर्ष साजरे करत असताना त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिला साजरा केला. तेव्हापासून संविधानिक मूल्याबद्दल नागरिकांमध्ये आदराची भावना वाढवण्यासाठी हा दिवस साजरा करण्यात आला आहे. म्हणून संविधानाची महानता, विविधतेत एकता, लोकशाहीचा जागर आणि संविधानाचा आधार, लोकशाहीचा आदर. तर या ठिकाणी मी इथेच थांबतो.
बळीराम मडकर सरांना या कार्यक्रमाचं त्यांनी प्रास्ताविक करावं अशी मी त्यांना विनंती करते.
सन्माननीय हडपसर पंचक्रोशीमधील तमाम भारतीय संविधानावर प्रेम करणारे सर्व क्षेत्रातील, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कामगार क्षेत्रातील आणि खऱ्या अर्थानं संविधान हा आपला प्राण आहे, संविधान आपला हा श्वास आहे असं समजून या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित झालेला आहात. त्या प्रित्यर्थ संयुक्त बुद्धविहार कृती समिती हडपसर, त्याचबरोबर बोधिमित्र पीपल्स वेलफेअर फाउंडेशन आणि त्याचबरोबर या परिसरातील सर्व भारतीयांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं, या सर्व मान्यवरांचं, ज्यामध्ये प्रज्ञानंद बौद्ध धर्माचे प्रमुख आहे, त्यामध्ये चैतन्य महाराज शास्त्री हिंदू धर्माचे प्रमुख आहेत, त्यामध्ये डॉक्टर अविनाश वाघमारे ख्रिस्ती धर्माचे प्रमुख आहेत, त्यामध्ये कन्हैयालाल पालेशा जैन धर्माचे प्रमुख आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी छत्तरसिंग राठोड शीख धर्माचे प्रमुख आहेत. आणि खास करून आपल्याला संविधान समजून सांगण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय संदीप थोरात, संविधानाचे अभ्यासक आणि या सर्वांचे सर्वे असलेले सर्वांचे सर्व असलेले आमचे आदरणीय डॉक्टर वरंजे, या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि गेली तीन वर्षापासून सातत्याने हडपसर पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं बहुजनांचा आवाज हे संयुक्त बुद्धविहार कृती समिती आणि त्याचबरोबर बोधिमित्र वेलफेअर फाउंडेशन झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आपण संविधान दिन साजरा करतो, महापुरुषांच्या जयंत्या साजरा करतो, आरोग्य शिबिर घेतो, बरोबर माता रमाईचा आपण जागर करतो. लक्षात घ्या, हा आवाज गेला पाहिजे, गेला पाहिजे. लक्षात घ्या. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.